नेमलेल्या निवडणूक आयुक्तांकडून देशाच्या जनतेला विशेष अपेक्षा नाही, संजय राऊत. निवडणुका आहेत, निवडणुका पूर्णपणे ताब्यात घेण्याचा हा प्रयत्न आहे. जिंकण्याची खात्री नसल्यामुळे निवडणूक यंत्रणा ताब्यात घ्यायची असेल तर सगळ्यात आधी निवडणूक आयोग ताब्यात घ्यावा लागतो. कोणी कोणाला पाडत नाही, हे पाडापाडीचे भूत कोणाच्या मानगुटीवर का बसत आहे हे माहीत नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणी कोणाला पाडापाडी करणार नाही. आम्हाला भाजपला पाडायचे आहे, आम्हाला हुकुमशाहीला पाडायचे आहे हे प्रकाश आंबेडकर यांना माहीत आहे. आजची बैठक महाविकास आघाडी म्हणून होत नाही किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये एका दुसऱ्या जागेवरून चर्चा होत आहे. उद्या जर आम्हाला वाटलं, जर प्रकाश आंबेडकर आम्ही आणि आमच्यामध्ये चर्चा होणं गरजेचं आहे तर त्या आम्ही स्वतंत्रपणे करू. त्यात नवीन काय आहे? शिंदे आणि ajit pawar यांच्या गटाला जे बोलायचं आहे, जे सांगायचं आहे, त्यांची स्क्रिप्ट हे संघ कार्यालयातून येते किंवा भाजपच्या कार्यालयातून येते. त्यात लपवण्यासारखं काहीच राहिलं नाही. ते कुठे स्वतःची भाषा बोलत आहेत. याच्यासाठी दरवाजे अजिबात उघडे नाहीत. जे गद्दार गेले ते आमच्यासाठी मेले, जे राहिले मावळे त्यांनी संघर्ष कडून करून लढून तुरुंगवास भोगून आमच्यासारख्यांनी अपक्ष uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली पक्ष जिवंत ठेवला आहे. कोणतेही मुद्दे नाही आहेत. ही एक औपचारिक बैठक आहे. यापुढे कोणतीही बैठक होणार नाही. शेवटचा हात फिरवण्याचं काम चालू आहे. यादी झाली, आम्ही लवकरच त्या संदर्भात घोषणा करू.
निवडणुका आहेत, निवडणुका आहेत, निवडणुका पूर्णपणे ताब्यात घेण्याचा हा प्रयत्न आहे. जिंकण्याची खात्री नसल्यामुळे निवडणूक यंत्रणा ताब्यात घ्यायची असेल तर सगळ्यात आधी निवडणूक आयोग ताब्यात घ्यावा लागेल आणि निवडणूक आयोगावर आपले होयबा नेमना नेमावे लागतील. त्यानुसार जर हा निर्णय झाला असेल तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? घटनात्मक पद्धतीने ही निवड झालेली नाही. घटनात्मक पद्धतीने चुनाव निवडणूक आयोग काम करत नाही हे अलीकडच्या त्याने घेतलेल्या निर्णयामुळे स्पष्ट झालेलं आहे. आता जे दोन निवृत्त सनदी अधिकारी निवडणूक आयोगावर आचारसंहिता लागण्याच्या काही तास आधी मोदी सरकारने नेमलेले आहेत, त्यांच्याकडून या देशाच्या जनतेला आणि लोकशाहीला कोणतीही विशेष अपेक्षा नाही. कोणी कोणाला पाडत नाही. हे पाडापाडीचं भूत कोणाच्या मानगुटीवरती का बसतंय मला माहीत नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणीही कोणाला पाडापाडी करणार नाही. आम्हाला भाजपला पाडायचं आहे, आम्हाला हुकुमशाहीला पाडायचं आहे, हे प्रकाश आंबेडकर साहेबांना माहिती आहे. आजची बैठक महाविकास आघाडी म्हणून होत नाही.
किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून काही चर्चा होते आहे, किंवा शिवसेना आणि काँग्रेसमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून काही चर्चा बाकी आहे, त्या होत आहेत आणि त्या एकत्र होत नसून स्वतंत्रपणे होत आहेत. उद्या जर आम्हाला असं वाटलं की प्रकाश आंबेडकर आणि आमच्यात काही चर्चा करणं गरजेचं आहे, तर आम्ही व्यक्तिगतरित्या स्वतंत्रपणे करू. वंचित बहुजन आघाडीला आम्ही चार जागांचा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवलेला आहे आणि त्या चार जागा त्यांनी जी आम्हाला यादी दिली होती सत्तावीस जागांची, त्यातल्या चार जागा आहेत आणि त्या चार जागांवरती आता वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी निर्णय घ्यायचा आणि त्यांनी आम्हाला कळवायचं आहे की या चार जागासंदर्भात त्यांची भूमिका काय आहे. याच्यामध्ये बोलवण्याचा न बोलवण्याचा मान सन्मानाचा प्रश्नच येत नाही. आम्ही कोणाला एकमेकांना निमंत्रण देऊन बोलवत नाही. महाविकास आघाडी हे कुटुंब आहे, प्रत्येकाने कधी येऊन त्या बैठकीत किंवा आमच्या चर्चेत सामील होऊ शकता. समाज माध्यमातून, ट्विटरवरून, फेसबुकवरून कोणत्याही आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा कधीच केली जात नाही, आम्ही करत नाही. आपण पाहिलं असेल, अजिबात बैठकींचा सिलसिला सुरू नाही. काल आम्ही सगळे चांदवडला राहुल गांधी यांच्या मेळाव्यासाठी गेलो. तिथे आमची sharad pawar साहेब होते, राहुल गांधींशी चर्चा झाली काही विषयांवर. त्या चर्चेसंदर्भात अंमलबजावणीसाठी काही गोष्टी आहेत, त्यासाठी आम्ही आज एकत्र बसलो आहोत. यात नवीन काय आहे? शिंदे किंवा ajit pawar यांच्या गटाला जे बोलायचं आहे, जे सांगायचं आहे, त्याचं स्क्रिप्ट हे संघ कार्यालयातून येतं किंवा भाजपच्या कार्यालयातून येतं. यात नवीन असं लपून असं काहीच राहिलेलं नाही. ते कुठे स्वतःच्या स्वतःची भाषा बोलतायत? तसं असतं तर त्यांनी sharad pawar यांच्यावरती अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये टीका केली नसती. हे भाजपचं धोरण आहे, संघाचं धोरण आहे आणि ते ajit pawar व्यक्त करतायत.
म्हटलं जातं.
अशा अनेक कंपन्या आहेत, अशा अनेक कंपन्या आहेत ज्यांच्यावरती ईडी कारवाई सुरू होती. ती ईडी कारवाई थांबवण्यासाठी शेकडो कोटी रुपयाचे इलेक्ट्रल बॉन्ड्स हे भारतीय जनता पक्षाच्या खात्यामध्ये जमा झाले. जे गद्दार गेले ते आमच्यासाठी मेले, जे राहिले मावळे त्यांनी संघर्ष करून, लढून, तुरुंगवास भोगून आमच्यासारख्याने हा पक्ष uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष जिवंत ठेवला, वाढवला आणि आता आम्ही जिंकण्याच्या मार्गावर आहोत. आणि त्या गद्दारांशिवाय आम्ही हा पक्ष आता उभा केला गेल्या दीड दोन वर्षामध्ये. त्याच्यामुळे गद्दारांच्या संदर्भात हे दरवाजे उघडे नाही, कोणते मुद्दे नाही आहेत. ही एक औपचारिक बैठक आणि यापुढे कोणती बैठक होणार नाही. शेवटचा हात फिरवण्याचं काम चालू आहे यादीवर, ती झाली तर आम्ही लवकरच त्या संदर्भात घोषणा करू.